महाराष्ट्रातील जनतेला माहित आहे हे अजित पवार शिंदे यांच्या लाईनमध्ये फिट होते आणि त्यामुळं मजबुरीनं त्यांना दिल्लीत बोलावून फाईल दाखवून सांगितलं गेलं प्रचार आमचाच करावं लागेल आणि म्हणून त्यांना त्या पद्धतीचा प्रचार करावा लागतो आहे. चार तारखेला राज ठाकरेंची भूमिका चार जून नंतर ही तुम्हाला बदललेली दिसेल. राज ठाकरेंच्या आव्हानाला किती लोक प्रतिसाद देतील, कारण एकोणीसमध्ये हुकुमशाही आणणारे मोदी शहा म्हणून भाषणातून, जाहीर भाषणातून राज ठाकरे टीका करत होते. आता ती हुकुमशाही आणि लोकशाही, हुकुमशाही म्हणून भाषण करणारे आणि आता लोकशाही या देशातील टिकवायची म्हणून सांगणारे, आता एवढा का पुळका आला?
Bureau report, H N network.